स्वागत आहे तुम्हा सर्वांचं shivkanya चॅनलवरती. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. चला तर ऐकूया Khushi आणि nanuची shubhmkaroti आणि देवीची आरती.
ईशावास्या महामाया.
कल्याणम आरोग्य धन संपदा षट्लबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपक खाली कुंडल मूर्ती हाय दिवाला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवाच्या पायापाशी. त्या सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंद ईश्वरात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोडाडा सुखात थंड राहू दे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. दुर्घट फाळी तुझवे संसारी अनाथ दाते अंबे करुणा विस्तारी वाली वाली जन्म मरणाचे वाली हाली पडलो आता संकटी निवाली. जय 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 देवी जय महिषासुरमर्दिनी सर्वेश्वर जीवनी जय देवी जय देवी गोरी भाता तुझे सेराई शारी सांभळे परत दो भोलवे खाई साई विराट कंठा पै प्रेलो प्लवाई ते तो
जय देवी जय देव तारक संजीवनी जय देवी जय देव त्रिभुवन भक्ता लागे पावसी रवलाई
शिरोनाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सर्वेश्वर दे टाळ सचिवनी जय देवी जय देवी श्री हृदय प्रसन्न वदने प्रसन्न होची विश्वास क्लेशापासून झोले
प्रसन्न वदने हो क्लेशापा चोळी भवपाशा
थोली भोपाशा वाचून आशा.
अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा.
Thank you for watching.